की आपण आपण स्वतःला वेळच देत नाही. सगळ्याला देण्यासाठी वेळ आहे आपल्याकडं. मित्रांना वेळ देतो, ये तुला वेळ देतो, फिरायला ये. पाहुण्या रावण्यांना वेळ देतो, तुम्ही या एक दिवस आमच्याकडं, त्यांना वेळ देऊ शकतो. ज्याची काही ओळख नाही अशा माणसाला सुद्धा आपण चलत चलत दहा पाच मिनिटं देतो. तुमच्या आयुष्यातले अनमोल असलेला वेळ तुम्ही सहज कोणाला देता, सहज मोबाईलला देतो रील्स पाहण्यासाठी, कुणाचं तरी स्टेटस पाहण्यासाठी, कुणाचा तरी डीपी पाहण्यासाठी. झूम करू करू पाहते डीपी, असा जणू ते डीपीतूनच बाहेर यायले असं. आपण विनाकारण वेळ देतोय. जरा अंतर्मुख होऊयात आपण. हे सगळा वेळ विनाकारण जातोय आपला. काहीतरी मोबाईलवर येतं आणि आपण मग त्याच्यामध्ये गुंतून राहतो आणि मग आपल्याला नंतर वाटायला लागतं, अरे किती वेळ झालं मी रील्स बघत बसलोय. म्हणजे मोबाईलला वेळ देतो, व्हॉट्सअपला वेळ देतो, फेसबुकला देतो, इंस्टाग्रामला देतो, युट्यूबला देतो, गुगलला देतो, पाहुण्या रावळ्यांना देतो, मित्रांना देतो, मैत्रिणींना देतो, भावाला देतो, बहिणीला देतो, पत्नीला देतो, लेकराला देतो. स्वतःला वेळ देतोय का? जरा थोडा आज विचार करूयात, अंतर्मुख होऊयात. मी माझ्यासाठी कधी वेळ दिलाय? आणि माझ्यासाठी, स्वतःसाठी, तुम्ही तुमच्यासाठी जर वेळ दिला तर नक्कीच तुमच्यामध्ये काहीतरी बदलाव निश्चित दिसणार आहे. का जमत नाही वक्तृत्व? त्या वक्तृत्वाला आपण वेळच नाही दिला. वक्तृत्व कुणासाठी आहे? वक्तृत्व तुमच्यासाठी आहे. पण तुमच्यासाठी जे वक्तृत्व तुम्हाला विकसित करणार आहे, ज्या वक्तृत्वानं तुमची वेगळी ओळख निर्माण होणार आहे, ज्या वक्तृत्वानं तुमचा प्रभाव निर्माण होणार आहे, ज्या वक्तृत्वानं तुमचं व्यक्तित्व बहरणार आहे, तुमचं व्यक्तिमत्व फुलणार आहे, त्या वक्तृत्वाला तुमच्याकडे वेळ नाही. मग तुमच्याकडं तुमच्याकडं वक्तृत्वाला द्यायला वेळ नाही, तर वक्तृत्वाला पण तुमच्याकडे यायला वेळच नाही. वक्तृत्वाला काहीतरी दिल्याशिवाय काहीतरी भेटल कसं? फुकट काही भेटत नाही आणि उगाचच काही मिळत नाही. आयुष्याचं सोपं गणित लक्षात राहू द्या, या जगात फुकट काहीच भेटत नाही. दीड हजार व्हिडिओ दिलेत मी युट्यूबला, दीड हजार. तुम्ही ते व्हिडिओ पाहताय तरी पण इथपर्यंत आलात, कारण तुम्हाला माहितीये फुकट काही हा उदारही काही भेटत नाही. आयुष्याचं गणित लक्षात ठेवा, माणसाला उदारही काही भेटत नाही आणि फुकटही काही भेटत नाही. यदि हम कफन भी लेते हैं तो हमारी जिंदगी देकर लेते हैं. कफन भी घ्यायचं असेल तर आधी जीव द्यावा लागतो. वक्तृत्व आपोआप कसं येईल बरं?
त्याच्यासाठी द्यायला वेळ नाही. बघा ना, पैसा कमवायचा आहे, पैशाला वेळ दिला म्हणून आज तुमच्याकडे पैसा आहे. तुमच्याकडे जो पैसा आहे ना तो उगाच नाही आला. त्या पैशाला तुम्ही वेळ दिला म्हणून पैसा तुमच्याकडे आला. तुम्ही गाडी घेतलीत, गाडी घेण्यासाठी वेळ दिलाय तुम्ही. ती गाडी कशी असावी इमॅजिन केलं, त्या गाडीचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभा राहिलं. चार दोन रस्त्यानं जाताना गाड्या पाहिल्या. गाडी घ्यायची असल्यावर ना गाड्याच बघतो माणूस. मोटरसायकल घ्यायची असली ना मोटरसायकलच पाहतो. मोबाईल घ्यायचा असला ना कोणाच्या हातातला मोबाईल बघतो कितीला घेतला. गाडी घ्यायची असली ना गाडीच. पण वक्तृत्व मिळवायचंय, वक्तृत्व पाहिलंय का? वक्तृत्व मिळवायचंय, वक्तृत्व ऐकलंय का कोणाचं? वक्तृत्व मिळवायचंय, त्यासाठी काय केलं? आज जे जे काही तुम्हाला मिळालं त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही तुमचा वेळ दिलात, ताकद दिलीत. मग वक्तृत्वाला काय दिलं? पैसा आहे आज सगळ्याकडं, तुमच्याकडं, माझ्याकडं, सगळ्याकडंच पैसा आहे. पैसा तुमच्याकडं का? पैशासाठी वेळ दिला. कुठंतरी आठ तास दहा तास जॉब केला, कुठंतरी कष्ट घेतलेत, व्यापार केलात, त्याला वेळ दिलात म्हणून पैसा तुमच्याकडे आहे. पैशाला वेळ दिला, पैसा मिळाला. माणसं कमावली आहेत, माणसांना वेळ दिला म्हणून माणसं कमावली आहेत. ज्याला वेळ दिला ते मिळालं, वक्तृत्वाला वेळ दिला नाही. आणि आपल्याकडे जे आपलं राहणार आहे ना कायम कायम, आपण गेल्यानंतर आपलं वक्तृत्व आपल्या सोबतच येतं. जे आपलं नव्हतं त्याला आपण वेळ दिला, जे आपलं नव्हतं ना कायम त्याला आपण वेळ दिला, जे आपलं आहे त्याला आपल्याकडे वेळ नाही. किती म्हणजे चुकीच्या दिशेनं धावतोय माणूस, बघा लक्षात ठेवा. जे त्याचं स्वतःच आहे, त्याचं स्वतःच व्यक्तित्व खुलणार आहे, व्यक्तिमत्व फुलणार आहे, त्याचं व्यक्तिमत्व बहरणार आहे आणि त्याच्यासाठी त्याच्याकडे वेळ नाही. आता नीट अंतर्मुख व्हा. जो पैसा कमवला तो कुणाकुणासाठी होता? एकट्यासाठीच होता का? नाही. जे घर बांधलं ते कुणासाठी होतं? एकट्यासाठी होतं का? नाही. बायको, लेकरं, पाहुणे रावळे, दलिंदर, सगळ्यांसाठीच. पाहुण्यासाठी सुद्धा एक खोली बांधतोय आपण, नाव देतो त्याला गेस्ट रूम. कोणती room? Guest room. Guest room कोणासाठी असते? गेस्टसाठी. कोणासाठी तपकीर साहेब? गेस्टसाठी. गेस्ट रूम बांधताना राब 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 तुम्ही राबलात आणि राहतय पाहुणा. राहतय कोण? पाहुणा. दोन दिवस येतोय, मुक्काम करतोय, सगळं पुणे फिरून जातंय. त्याच्यासाठी रूम तुम्ही बांधताय आणि त्याच्या रूमचे हप्ते तुम्ही भरताय. राब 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 राबून पाहुण्यासाठी खोली बांधतोय, त्या खोलीचे हप्ते हा भरतोय. मग रूम बांधत असताना पाहुण्यांना फोन लावून बघा ना एकदा, थोडे पैसे कमी पडले, हा भेटणार नाही. रूम कोणासाठी बांधायची? रूम कोणासाठी बांधायची? त्याच्यासाठी. पैसे देत आहे का? सोपं गणित आहे. ज्याचा डीपी पाहताय, ज्याची रील्स पाहताय, ज्याचा व्हिडिओ पाहताय, त्याला फोन लावून बघा, मी तुझा व्हिडिओ रोज बघतो, मला थोडी मदत कर. नाही, आपण विनाकारण कुणासाठी तरी वेळ खर्च करतोय. बघा अमिताभ बच्चनला फोन लावून, साहेब मी तुमचा लय मोठा फॅन आहे, थोडी मदत करा. नाही नाही, तुम्ही जो वेळ दिलाय ना तो सगळ्यांना दिलाय. अमिताभ बच्चनला दिला, सचिन तेंडुलकरला दिला, कोहलीला दिला, ऐश्वर्या रायला दिला, प्रीती झिंटाला दिला. सगळ्यांना वेळ आहे तुमच्याकडे, सगळ्यांचे व्हिडिओ पाहिलेत, सगळ्यांचे चित्रपट पाहिलेत, स्वतःला वेळ नाही दिला. आणि आता जे काही तीन तास तुम्ही स्वतःला देणार आहेत ना, हे फक्त स्वतःला आहेत. माझं वक्तृत्व घडलं पाहिजे, मला काहीतरी मिळालं पाहिजे, माझं वक्तृत्व फुललं पाहिजे, माझ्या भाषणात बदल झाला पाहिजे, याच्यासाठी दिलेला हा वेळ तुमचा खरा तुमचा वेळ आहे. आतापर्यंत आपण दिलेला वेळ आपल्याला नसतो, पैशाला दिलेला वेळ आपल्याला नसतो, इतर माणसाला दिलेला वेळ आपल्याला नसतो, मोबाईलला दिलेला वेळ आपल्याला नसतो. आपण आपल्याला जो वेळ देत असतो ना, फक्त दोनच गोष्टीसाठी माणूस स्वतःला वेळ देतो. एक सकाळचा व्यायाम स्वतःसाठी आहे आणि वक्तृत्व स्वतःसाठी आहे. बाकी काय? तिसरं जेवण, बाकी काहीच नाही. एक सकाळचा व्यायाम स्वतःसाठी करतो माणूस, तिथं पण काही लोकांना वेळ नाही. नाही नाही नाही, कुठं व्यायाम करायला वेळ आहे आपल्याकडं, घाई असते, स्वतःसाठी वेळ नाही. वक्तृत्वाची तयारी नाही, नाही नाही, कुठं वेळ आहे माझ्याकडं, अरे जेवण कर, नाही जेवायला कुठे वेळ आहे, गडबडीने जातोय, जेवतोय, धावतोय, पळतोय. म्हणजे स्वतःसाठी वेळ देत नाही, तो जगाला वेळ देतोय. आता थोडंसं अंतर्मुख होऊया. आज मी मला स्वतःला वेळ देणार आहे. हे जग बोलण्यावर आहे, बोलण्यावर आहे सगळं. जे जे मोठी माणसं झाली ना, ती बोलण्यामुळे झाली.